पार्थदादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू. आमच्या वीस हजार मुली गायब आहेत, सोडवा ना दादा प्रश्न. तिकडची लोक म्हणतात पश्चिम महाराष्ट्राचं बरं आहे, तिकडे शरद पवार आहेत. नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक काम दाखवा, एक काम. वीस वर्षाने पश्चिम महाराष्ट्र पुढे आहे विदर्भाच्या वीस वर्षांनी दोन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय, सोपी गोष्ट नाही. आमची कॉलर टाईट होते, आमचा खासदार संसद गाजवतोय. अजितदादांनी सांगितलं की कसं निवडून येतो बघतो. मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना, बघू द्या काय होतंय, कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा ते बघू. अरे काय नाही, बिंदाशा मर्दांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, स्वाभिमानी पुढे या. केंद्राशी संबंधित सगळे प्रश्न खासदार सोडवतायत, यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून पाठवायचंय. अजितदादांनी सांगितलं की कसं निवडून येतो बघतो. माझं अजितदादांना मी मागाशी मंचरमध्ये पण सांगितलंय, जर आमच्या अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तर तुमचा फिक्स झालाच नाही, तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून, दिलीप वळसे पाटील साहेबांना तुम्ही उभं करा. तुम्ही म्हणालेत ना की अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना, बघू द्या काय होतंय, कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा ते बघू. दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी, हाय का हिंमत बघू द्या, लढाच. आणि पार्थ दादा पवारांना मावळमध्ये निवडून आणा दादा, तुम्ही पार्थ दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू. विकासाचं तुम्ही काही करणार नाहीत, कांद्याचा प्रश्न तुम्ही सोड, दिल्लीतलाही वट आहे ना, सोडवा ना प्रश्न. आमच्या वीस हजार मुली गायब आहेत, सोडवा ना दादा प्रश्न. साक्षी मलिक आमची पहिलवान कुस्तीपटू, तिच्या डोळ्यातले अश्रू पुसायला पाठवा ना रुपाली चाकणकरांना, बघू डोळ्यातले अश्रू पुसतात का त्या साक्षी मलिकच्या. असे अनेक प्रश्न आहेत. साडेचार लाख गुन्हे महिलांच्यावर दाखल आहे, दर एक तासाला एकोणीस बेरोजगार आत्महत्या करतायत देशामध्ये. आणि देशाचा विकास केला, पुलवामा घडवला, शेतकरी मारला, बेरोजगारी वाढवली, महागाई वाढवली. देशावरचं कर्ज दोन हजार चौदाला चोपन्न हजार कोटी होतं, आता दोन लाख पाच हजार कोटी आहे. कुठं नेऊन ठेवलाय आमचा भारत? आमचे बुरे दिन बरे होते. मला मागून सारखे धक्के येतात, मी या ठिकाणी स्वल्पविराम देऊन ठेवतो. मी पुन्हा नक्की येणार आहे, मी नक्की बोलणार आहे. या शेतकरी आक्रोश मोर्चासाठी आपण तीस तारखेला पुण्यामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने यायचंय. घाबरू नका. काही लोक मनातली मनात तिकडे जाऊ का नको, येऊ का नको, जाऊ का नको, येऊ. अरे काय नाही, बिंदाशा मर्दांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, स्वाभिमानी पुढे या. विकासाच्या गप्पा मारायच्यात, मला त्यांना जाहीर प्रश्न विचारायचा, विकासाची व्याख्या सांगा तुमची नेमकी काय, कशाला विकास म्हणतात?
याची जर व्याख्या तुम्ही सांगू शकला तर मग आम्हाला कळेल तुम्हाला कोणता विकास करायचा आहे. पण शाळेतली मुलं सुद्धा म्हणतात, ज्यांना कधी ईडी माहित नव्हती, सीबीआय माहित नव्हतं, ही लहान मुलं, कॉलेजची मुलं सुद्धा इथं मुली हसतायत. ईडी मानल्यावर मुलं मुली हसल्या तिथल्या. ईडीला घाबरून जेलमध्ये जावं लागेल या भीतीपोटी ही लोक तिकडे गेली आणि आज पवार साहेबांच्या बद्दल काहीतरी टीका करण्याचा प्रयत्न करतात. बापाने केलेली गोष्ट अशी विसरायची नसते, ती आपली शिकवण नाही. या पुणे जिल्ह्याचा इतिहास, पश्चिम महाराष्ट्राचा विकास जर आपण पाहिला तर मराठवाड्यात आणि विदर्भात गेल्यावर आपल्याला कळतो. मी आता नुकतीच युवा संघर्ष यात्रा करून आलो, आठशे किलोमीटर रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली चालून आलो. तिकडची लोक म्हणतात पश्चिम महाराष्ट्राचं बरं आहे, तिकडे शरद पवार आहेत. खरं सांगतो तुम्हाला, आतली गावं फिरून या तिकडे, वीस वर्षाने पश्चिम महाराष्ट्र पुढे आहे विदर्भाच्या, वीस वर्षांनी. त्यांना आपल्या बरोबरीत यायला वीस वर्ष लागतील अजून. हे केवळ कोणामुळे झालं? पुणे जिल्ह्यामध्ये हे पश्चिम पट्ट्यामध्ये जी धरणं आहेत, अकरा का तेरा धरणं आहेत, कुणी बांधली धरणं? ही भाजपाने बांधली का? एखादं धरण भाजपने बांधलंय का कुठं? तेरा एमआयडीसी आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. कुणी एमआयडीसी आणल्या या? भारतीय जनता पार्टीने एखादी एमआयडीसी आणली का? एक एमआयडीसी दाखवा. परवा अजितदादा बोलले, आता नरेंद्र मोदी शिवाय देशाला पर्याय नाही. दादा, नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक काम दाखवा, एक काम, एकच काम दाखवा.
खासदार अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात भल्या पहाटे अजित पवारांची पाहणी. खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात अजित पवारांनी दंड थोपटले. अजित पवारांनी अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात पाहणी दौरा केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे दौऱ्याच्या वेळेस पत्रकारांशी बोलताना खासदार अमोल कोल्हेंच्या विरोधात दंड थोपटल्यात आणि अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटलांनी जीवाचं रान केलं, पण यावेळी पाडणार म्हणजे पाडणार असं ते म्हणाल्यात. काल अजित पवारांनी ते वक्तव्य केलं, त्यानंतर आज सकाळीच ते अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात पाहणी करण्यासाठी पोहोचले आणि यावेळेस आता अमोल कोल्हेंच्या विरोधात खुद्द अजित पवार उभे ठाकले. दरम्यान माध्यमांनी यावेळेस अजित पवारांना कोल्हेंना काय काल आव्हान दिलं, त्यानंतर आज हा दौरा याबाबत प्रश्न विचारला तर ते म्हणाले की अमोल कोल्हेंना दिलेल्या आव्हानाचा आणि या दौऱ्याचा संबंध नाही, हा दौरा पूर्वनियोजित होता. यावेळी अजित पवारांनी पुण्यातील हडपसरमध्ये मांजरी पुलाची पाहणी केली होती. आगामी लोकसभा निवडणुकीत शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंचा पराभव करणारच असं अजित पवारांनी ठामपणे म्हटलंय.
आणि आज त्यांनी अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात पाहणी दौरा केला. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि आता अमोल कोल्हे यांच्या विरोधात खुद्द अजित पवार काय काय गेम करतील हे समोर येणार आहे. आपला हा दौरा पूर्वनियोजित होता. अमोल कोल्हेंना दिलेल्या आव्हानाचा आणि दौऱ्याचा संबंध नाही असं यावेळेस अजित पवार यांनी बोललेलं आहे. तर अमोल कोल्हेंची प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांना तर मी लखलाभ, मी काल जे सांगितलं तेच फायनल असंही अजित पवार यावेळेस म्हणाल्यात. अमोल कोल्हेंबाबत काय म्हणाले होते अजित पवार ते एकदा बघूयात. तर एका खासदाराने जर आपल्या मतदारसंघामध्ये लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. एक खासदार एक ते दीड वर्षापूर्वी राजीनामा देणार होते, त्या खासदाराला उमेदवारी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलं. त्यांना खाजगीत असं बोलावा समोरासमोर. आता त्यांचं चाललंय सगळं, पण त्यांचं मधल्या काळात मतदारसंघात लक्ष नव्हतं, ते मतदारसंघात फिरतही नव्हते. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळचे माझे जे वरिष्ठ आहेत त्यांनाही सांगितलेलं की मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे आणि माझ्या सिनेमांवर परिणाम होऊ लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा शिवरायांवर असला तरी तो चालला नाही, माझ्या एकंदरीत प्रपंचावर आणि आर्थिक गोष्टींवर परिणाम होतोय अशी गोष्ट त्यांनी येऊन सांगितलेली होती. आणि अजित पवारांचं अमोल कोल्हेंना चॅलेंज त्यांनी आता यावेळेस दिलाय. शिवसेनेची मात्र कोंडी झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शिरूर लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हेंना पराभूत करण्याचा प्रण घेतलेला आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी अजित पवारांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मात्र अजित पवारांच्या या घोषणेमुळे शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेची मात्र कोंडी होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघात आगामी लोक निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. कारण शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना पराभूत करण्यासाठी खुद्द अजित पवार यांनीच हा चंग बांधलेला आहे. त्यामुळे शरद पवार गटाचे खासदार कोल्हे यांच्यासाठी आगामी निवडणूक म्हणावी तेवढी सोपी राहणार नाही आहे. राष्ट्रवादीच्या फुटीच्या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी ही सुरू केलेली आहे. अमोल कोल्हे हे शरद पवार यांच्या गटासोबत आहेत आणि शिरूरमधून अजित पवार आपला उमेदवार उभा करण्याच्या तयारीला लागलेला आहे. त्यासाठी यांनी अजित पवारांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. ते पुढे म्हणालेले आहेत की एका खासदाराला निवडून आणण्यासाठी आपण जीवाचं रान केलं आहे. दिलीप वळसे पाटलांनी देखील जीवाचं रान केलं आहे. आता त्यांना आंदोलन सुचत आहे, पण त्यांचं मधल्या काळात मतदारसंघामध्ये लक्षही नव्हतं, मतदारसंघात फिरतही नव्हते. इतकंच नाही तर दीड वर्षापूर्वी मला राजीनामा द्यायचा आहे असं देखील ते बोलले, असा याचा पुनरुच्चार यावेळेस अजित पवारांनी केलेला होता.